तर मी जेव्हा शाळेत होतो ना, तेव्हा मी प्रचंड शाय होतो. म्हणजे कधी स्टेजवर जायची संधी आलीच तर माझे असे हातपाय थरथर कापायला लागायचे. मी एखादा पॅराग्राफ पाठ करून गेलेलो असेल, स्टेजवर उभं राहिलो की मी विसरून जायचो. तेव्हापासनं ते आजपर्यंत, आज मी नाटकांमध्ये कामं करतो. मी जवळजवळ 45-50 देशातल्या लोकांसमोर स्टेजवर उभं राहून भाषणं दिलेली आहेत किंवा माझं speech अर्ध्या तासाचं 500 लोक, 1000 लोक बसून ऐकतात, त्याच्यावर मला प्रश्न विचारतात वगैरे वगैरे. म्हणजे हा जो प्रवास आहे ना, हातपाय थरथरण्यापासनं ते आजपर्यंतचा, मीच कधी मागे वळून बघितलं तर मलाच आश्चर्य वाटतं की मी कसा होतो आणि काय झालो. इव्हन शाळेतले माझे मित्र पण म्हणतात, अरे तू, म्हणजे सगळ्यांनाच हे आश्चर्य वाटतं की एवढं मोठं ट्रान्सफॉर्मेशन कसं झालं. सो मी काय केलं की माझ्या ज्या प्रवासातले लर्निंग्ज आहेत ते मी छोट्या छोट्या स्टेप्समध्ये ब्रेक केले. अगदी बेसिक स्टेप्स आहेत आणि त्या मी पुढच्या काही व्हिडिओजमध्ये तुमच्याबरोबर शेअर करतो. त्या व्हिडिओमधल्या स्टेप्स तुम्ही जर का फॉलो केल्यात तर हळूहळू तुम्ही पण एक चांगले पब्लिक स्पीकर बनू शकाल, स्टेज परफॉर्मर बनू शकाल. भेटूया.